टायगरमंक मीडिया या कंपनीमार्फत. माझं नाव शैलेश बडवे. मी ह्या कंपनीचा एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर म्हणून काम करतो. त्याचबरोबर आज आपल्याबरोबर पुणे शहरातील प्रसिद्ध इतिहासकार, रमण बागेतले एक यशस्वी आणि मुलांचे सगळ्यात आवडते इतिहासाचे शिक्षक मोहन शेटे सर, आणि ते गेली 25 वर्ष इतिहासप्रेमी मंडळ नावाची संस्था चालवून पुण्यामध्ये विविध ऐतिहासिक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळे हेरिटेज वॉक्स आणि ॲक्टिव्हिटी करतात आणि बऱ्याचशा गोष्टी निशुल्क असतात. त्यांची भावना आहे की जास्तीत जास्त लोकांना पुणे शहराचा गौरवशाली इतिहास समजला पाहिजे. आणि माझ्याबरोबर माझे सहयोगी, माझ्याच कंपनीचे मॅनेजिंग डिरेक्टर आदित्य राठी आहेत. तर आम्ही टायगरमंक मीडिया नावाची एक कंपनी आहे, त्याच्या अंतर्गत आम्ही अशा विविध गोष्टी ज्या आपल्या यशस्वी आणि गौरवशाली इतिहासाचा भाग आहे ते खूप लोकांना माहिती नाही आहे. म्हणजे गणपती महाराष्ट्राचा, पुण्याचा खूप आवडीचा, जिव्हाळ्याचा विषय आहे, पण काही गोष्टी सोडल्या तर आज पण आपण पॉप्युलर मंडळ किंवा गर्दी करणारी मंडळ, डीजे वाजवणारी मंडळ अशा ठिकाणी लोकांना जायला आवडतं. पण ह्या मंडळांच्या आधी, सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात होण्याच्या आधी पुण्यामध्ये खूप सारे गणपती मंदिरं आहेत ज्याच्याबद्दल लोकांना खूप जास्ती माहिती नाहीये. आता उदाहरणार्थ घेतलं तर त्रिशुंड गणपती आता कुठे लोकांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी तळघर उघडतं ह्याच्याबद्दल खूप लोकांनी रील्स बनवले, त्याच्याबद्दल लोकांना समजलं आणि लोक ते बघायला चालले. पण त्याच्या पुढे त्याचा इतिहास काय आहे, त्याचं निर्मिती कधी झाली, कुणी केली, त्याच्या मागची भावना काय आहे. त्याचबरोबर खिंडीतला गणपती पुणे विद्यापीठाच्या समोर असूनही खूप लोकांना माहिती नाही, स्थानिक लोकच जातात. मग त्याला खिंडीतला गणपती नाव का पडलं, त्याचा टिळकांशी कसा संबंध आहे, चापेकर बंधूंचा कसा संबंध आहे, ते सांगण्यासाठी एक इतिहासप्रेमी आणि इतिहासाची जाण असणारा माणूस आम्हाला हवा होता. कारण मी ती गोष्ट सांगणं आणि एका इतिहास जाणकार माणसाने ती गोष्ट लोकांसमोर ठेवणं त्याच्यामध्ये खूप फरक आहे. तर त्याच्यासाठी आम्ही मोहन शेटे सरांना विनंती केली की तुम्ही ह्या मालिकेचा भाग व्हाल का, तर सरांनी आम्हाला तत्काळ होकार दिला. तर त्याच्यासाठी पूर्ण निर्मिती टायगरमंक ह्या आमच्या कंपनीने केली आणि आम्ही 5 भाग केलेले आहेत. तर टायगरमंक ओरिजिनल्स या युट्यूब चॅनलवरती जाऊन आपण 2 भाग आज रिलीज झाले तर ते बघू शकता आणि बाकीचे भाग पण हळूहळू तिथे रिलीज होतील.
नमस्कार. जवळजवळ गेले 1.5-2 महिने या टायगर मंकच्या सर्व तरुण मुलांच्या टीम बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली.
खरं तर हेरिटेज वॉक मला नवीन नाही. गेली 25 वर्ष मी अनेक विद्यार्थी असतील, परप्रांतीय असतील, परदेशी असतील, काही इतिहासतज्ञ असतील, अशा लोकांना पुण्यातली ऐतिहासिक ठिकाणं दाखवण्याचा कार्यक्रम करत होतो. मात्र एक नवीन माध्यम ते म्हणजे कॅमेरा, याची माझी जवळून ओळख झाली आणि मग लक्षात आलं की या माध्यमाची पण एक वेगळी ताकद आहे. उदाहरणार्थ मी समजा त्रिशुंड गणपतीच्या मंदिरात गेलो आणि इथं वरती शिलालेख असं म्हटलं तर तो शिलालेख खाली उभरून वाचता येत नाही ना, पण ही मंडळी कॅमेऱ्यातनं तो शिलालेख अतिशय बारकाईनं जर का टिपताय तर त्यांच्या युट्यूबवरती तेव्हा तो दिसेल, तेव्हा लोकांना तो वाचता सुद्धा येईल. पुणे शहराला प्रचंड मोठा समृद्ध असा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि माझ्यासमोर सुद्धा अनेक जण बसलेले आहेत की जे अशा प्रकारे इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. असं आता अनेक जण आहेत. मात्र कधी कधी काही युट्यूब चॅनलमध्ये असं बघून भीती सुद्धा वाटते की अभ्यास न करता लोकांपर्यंत जर का चुकीची माहिती गेली तर तेही होता कामा नये. आणि म्हणून हे जेव्हा माध्यम समोर आलं तेव्हा माझ्यावरती जबाबदारी सुद्धा अशी होती की आपल्याला इतिहासाचा योग्य अभ्यास करायला पाहिजे. आणि मग अनेक गोष्टी सापडल्या. तुम्हाला गंमत सांगतो की 1843 साली शार्ल the Ochoa नावाचा एक फ्रेंच प्रवासी आला होता, विद्वान होता, पंडित होता आणि त्यांनी त्या काळामध्ये बघा 1843 हा काळ आहे, पुण्यातील मंदिरांची यादी केली होती. त्याच्यामध्ये मोदी गणपतीचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये मातीचा गणपती या मंदिराचा उल्लेख आहे. तेव्हा हे किती वेगळं आहे. किंवा ज्या वेळेला नारायणराव पेशवे यांचा हत्या झाली, पण त्यांचा जो मुलगा जन्माला आला सवाई माधवराव, तर त्यांच्या जन्मानंतर त्यावेळेला अनेक मंदिरांसमोर दक्षिणा ठेवण्यात आली होती, त्याची यादी उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा या जुन्या मंदिरांची माहिती आहे.
सो टायगरमंक जी आमची संस्था आहे ती पुण्यातच सुरू झाली आहे. आमची सगळी टीम पुण्यातच काम करते. टायगर मंकमधनं आम्ही मला वाटतं मागच्या 15 वर्षात जवळपास देशातील सगळ्या शहरांमध्ये काम केलं आहे, इंटरनॅशनल काम केलं आहे. तरीसुद्धा आमचं मूळ आम्ही पुणंच ठेवलं आहे आणि पुण्यातून टायगरमंक कधी बाहेर जाणार नाही. तर ते असताना असं होतं की पुण्यातल्या ज्या संस्कृती किंवा ह्या अशा गोष्टी आहेत त्या आम्हाला जसं ह्यांनी घडवलं आहे तर ते आम्हाला लोकांना दाखवायचं होतं. आणि तशी ही संकल्पना सुरू झाली की आपण पुण्यात भरपूर अशा वास्तू आहेत, वाडे आहेत, मंदिरं आहेत, जे हळूहळू आता काळाच्या पडद्याआड जातील काही वर्षांमध्ये. आणि लक्षात आलं की ह्याचं कुठे ऑथेंटिक डॉक्युमेंटेशन म्हटलं तर तसं नाही आहे. म्हणजे पेंटिंग्स आहेत, फोटोज आहेत, लेख आहेत, पण व्हिडिओ स्वरूपात त्याचं कुठे डॉक्युमेंटेशन नाही आहे. तर आम्ही त्या हेतूने सरांशी संपर्क साधला आणि ह्या मंदिरांच्या सिरीजच्या निमित्ताने हे आज आम्ही सुरू केलं आहे आणि प्रयत्न असा राहील की अशाच अजून सिरीज आम्हाला पुढच्या काही वर्षांमध्ये करता येतील. आणि आम्ही सिटीवरती आम्ही क्लेम ठोकतच नाही आहे, आपण त्याच्यामध्ये डिस्क्लेमर ठेवतोय. ते फक्त आणि फक्त ह्याच्यामुळे केलंय की म्हणजे तुम्ही ज्यावेळेस एपिसोड बघता तुम्हाला लक्षात येईल की सर ज्या पद्धतीने बोलतात तर ते तुम्हाला एका वेगळ्या जगात घेऊन जातात आणि त्याचं म्युझिक जे आहे, सरांचं जे स्वर आहे किंवा जे लयमध्ये सर बोलतात, आपण ऑटोमॅटिकली आपल्या मनामध्ये त्या जगात पोहोचलेलो असतो. आम्ही फक्त एवढा प्रयत्न केलाय की ते रिप्रेझेंट करू, पण आम्ही ऑथेंटिसिटीचा इथे दावा करतच नाही आहोत. आपण फक्त ते जसं पॉसिबल आहे जेवढे आम्हाला म्हणजे आमची एक टीम आहे त्यांनी रिसर्च केलंय, ऑथेंटिसिटीच्या जवळ जायचा प्रयत्न केलाय.
तयार केलेलं आहे. म्हणजे ती आख्यायिका लपवली पण नाही, पण ती आख्यायिका आहे, त्याला स्पष्ट आधुनिक ज्याला म्हणतात आधुनिक पुरावा, ज्याला म्हणतात विश्वासार्ह पुरावा नसेल तर ते तशा पद्धतीने सांगितलेलं आहे. अनेकदा असं होतं की स्थानिक लोक काहीतरी वेगळं येऊन सांगतात. आमचं शूटिंग चालू असताना कोणीतरी यायचं आणि असं सांगायचं की इथं असं असं घडलं, पण त्याच्या ऐकीव बोलल्यावरती आम्ही नाही विश्वास ठेवणार. तसं लेखी काय आहे का? आणि म्हणून हे सगळं करत असताना विविध पुस्तकांमधनं, ग्रंथांमधनं, इतिहासकारांनी त्या मंदिरांबद्दल काय काय म्हणलेलं आहे, ते पुणे शहराचे इतिहासाचे काही खंड आहेत, पुणे शहराच्या बद्दल जुन्या काही जाणत्या लोकांनी लिहून ठेवलेले आहे, त्या मंदिराबद्दल लिहून ठेवलेले आहे. तर ती सगळी माहिती गोळा करून जे पुराव्याने सिद्ध होईल ते तसं सांगितलेलं आहे, जी आख्यायिका असेल ती तशी सांगितलेली आहे. वेगाने आता बदलत आहे आणि त्यामुळे खरं सांगायचं तर सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल, प्रचंड रहदारी, गर्दी याच्यामध्ये ही सगळी मंदिरं आहेत ना, ही आपल्या परंपरा, संस्कृती, स्थापत्यशैली ते जपून ठेवलेले आहेत. एखाद्या वादळामध्ये एखादी ज्योत टिकून राहावी अशा प्रकारे. आणि म्हणून ही निवडताना ही जी 5 मंदिरं आपण निवडलेली आहेत त्याच्यामध्ये अजूनही जुनं स्थापत्य आहे, मूर्तिकला आहे, त्याचा कळस, त्यातले खांब, त्यातला चौथरा किंवा काही मंदिरांमध्ये कीर्तनकारांची परंपरा आहे. ते सांगतात की आमच्याकडे 100 वर्ष इथं कीर्तनकार वेगळे येऊन गेलेले आहेत, इथं पुराणिक येऊन गेलेले आहेत. अशा त्या त्या मंदिरांनी जे जपून ठेवलेले आहे ना, अशी मंदिरं निवडली.
वरती बघू नाही शकत. आता खिंडीतला गणपती विद्यापीठाच्या मागे आहे, त्या गणपतीच्या कळसामध्ये एक खोली आहे, तिथे कमीत कमी 6 ते 8 लोक बसू शकतील, राहू शकतील. आणि स्वातंत्र्य लढ्याच्या काळात बरेच क्रांतिकारी तिथे लपण्यासाठी जात होते, अशी आख्यायिका आहे. आता मी क्लेम नाही करत. तर ती वरची अंधारी खोली कशी आहे ही मंदिराच्या कळसावर कोणी जाऊ नाही शकत, रील बनवणारा पण जाऊ नाही शकत. तर ती आमच्या टीमनी, आमच्या कॅमेरा पर्सननी वरती जाऊन आम्ही ती अंधारी खोली सुद्धा शूट केली. रील परिवार आहे, तर ते म्हणले की सगळ्यांनी माती गणपती माती गणपती म्हणून रील बनवले. खरं नाव मातीचा गणपती आहे. त्यांच्या घराची इथे वर बघितलं तर मातीचा गणपती कंसात खासगी संस्थान असं लिहिलंय.
प्रोडक्शनमध्ये AI येणार आहे, डिजिटली सगळं चेंज हळूहळू होतंय ते आपल्याला दिसतंय. तर ही सिरीज, ह्या सिरीजच्या निमित्ताने एक फार चांगलं जे घडलंय ते की इतिहास आणि पुढचा येणारा काळ याचा संगम आपल्याला या सिरीजमधनं आता अनुभवायला मिळतोय.
इतिहास जरी भूतकाळ असला तरी तो मांडण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि त्यामुळे, आणि बरं आत्ताची पिढी आहे, त्यांना केवळ एखादा व्यक्ती उभा आहे आणि भाषण करतोय आणि 2 तास आपण ऐकत बसतोय, ती पिढी आता गेली. त्यांना डोळ्याने काहीतरी बघायचंय, व्हिज्युअल्स त्यांना पाहिजे. आणि त्यामुळे या मंडळींनी हा आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून भूतकाळ समाजासमोर मांडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचा आपण सगळ्यांनी स्वागत करूया.
बोलत नाही आपण फोन घेऊन. संध्याकाळ बोलत नाही.
गणपती बाप्पा.